1ली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषदांच्या शाळांसह मराठी माध्यमांच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. CBSE व सेमी इंग्रजीकडे पालक विद्यार्थ्यांचा कल वाढला आहे. या पार्श्वभूमीवर आता पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलले जाणार असून राज्य शैक्षणिक संशोधन व परिषदेकडून त्यासंबंधीचा कृती आराखडा तयार केला जात आहे. विद्यार्थ्यांवरील अभ्यासाचा ताण कमी होऊन परीक्षा काळातील त्यांची घोकपट्टी थांबेल अशा प्रश्नपत्रिका असणार आहेत. केंद्र व राज्य मंडळाच्या माध्यमातून यशदाकडून बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिका काढणाऱ्या विषय तज्ज्ञांचे नुकतेच प्रशिक्षण पार पडले आहे. सध्या पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या वर्षातून दोनदा शाळा स्तरावर अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा होतात. त्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर काढल्या जातात. मूल्यमापनही शाळाच करतात. त्यात 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांची ढकलपास पद्धत बंद होऊनही सगळेच विद्यार्थी उत्तीर्ण होतात. दुसरीकडे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाकडून वार्षिक परीक्षा घेतली जाते. पण या प्रचलित पद्धतीत आता खूप बदल होणार असून एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या पहिली ते 9वी उत्तरपत्रिका दुसऱ्या शाळांमधील शिक्षक तपासतील असा बदल अपेक्षित आहे. 2025 ते 26च्या शैक्षणिक वर्षापासूनच बदलानुसार कार्यवाही केली जाणार आहे. पहिली ते 9वीच्या विद्यार्थ्यांच्या गणित, इंग्रजीचे प्रश्न, विज्ञान, इतिहास, भूगोल किंवा विज्ञान, भूगोल, इतिहास विषयांच्या प्रश्नपत्रिकेत इंग्रजी, गणितावर आधारित प्रश्न असतील, जेणेकरून विद्यार्थी त्यांच्याकडील सरळ ज्ञान, समज, ज्ञानाचा वापर करून विचारपूर्वक उत्तर लिहू शकतील. माहितीचाच अधिकाधिक वापर उत्तरे लिहायला होईल असे प्रश्नपत्रिकांचे स्वरूप राहणार आहे. पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा व प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलणार असून त्या दृष्टीने कृती आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. परीक्षा काळातील अभ्यासाचा ताण, घोकपट्टी थांबावी हा त्यामागील प्रमुख हेतू असून सरळ ज्ञान, समज यावर प्रश्न असतील अशा माहिती बोर्डातील वरिष्ठ सूत्रांनी दिली. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.